मिरज शहर पोलिसांकडून इचलकरंजीच्या तिघा संशयित आरोपींना धारदार हत्यारासह अटक. मिरज शहर पोलिसांनी इचलकरंजीच्या तिघा जणांना हत्यारासह अटक केली. अटक केलेल्या संशयित आरोपीकडून तीन कोयते, दोन चाकू असा एकूण पन्नास हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिरज शहर पोलिसात तिघा जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिरज शहर पोलिसांचे पथक शहरात गस्त करीत असताना शास्त्री चौक लिंगायत स्मशानभूमीजवळ इचलकरंजी येथील तिघेजण संशयास्पद उभे असताना पोलिसांनी त्यांची झाडाझडती घेतली असता त्यांच्याकडे तीन धारदार कोयते व दोन चाकू मिळून आले. पोलिसांनी अटक केलेल्यांमध्ये कार्तिक उर्फ चिन्या रामचंद्र वराळे वय वर्ष वीस राहणार इचलकरंजी, निखिल नितीन कांबळे वय एकोणीस वर्ष राहणार इचलकरंजी, अभिषेक अमर कांबळे वय वीस राहणार इचलकरंजी या तिघांचा समावेश आहे. मिरज शहर पोलिसांनी तिघांविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी हत्यारासह एक सुझुकी मोटरसायकल असा एकूण पन्नास हजार आठशे रुपये एवढा मुद्देमाल जप्त केला आहे. अधिक तपास पोलीस मिरज पोलीस शहर करत आहे. मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किरण चौगले यांच्यासह सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांनी त्यांच्या गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकामार्फत ही कारवाई केली.
नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, मिरज शहर पोलीस ठाणे. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर व माननीय अपर पोलीस अधीक्षका बारोकर मॅडम यांनी जिल्ह्यातील गुन्हेगारीचा समूळ नाश करण्याबाबत ठोस पावले उचलण्याकरिता सर्व पोलीस दलास सूचना दिलेल्या आहेत. त्याच अनुषंगाने उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पनील गिड्डा सर व व मिरज शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री किरण चौगले यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस ठाण्याअंतर्गत सतत कारवाई करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने काल दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक श्री किरण चौगले, संपूर्ण डी बी स्टाफ तसेच इतर अधिकारी व अंमलदार यांच्यासह पोलीस ठाणे हद्दीत पायी गस्त चालू असताना शास्त्री चौक या ठिकाणी आलो असता तिथे तीन संशयित इसम पोलीस पथकास मिळून आले. त्यांच्याकडे चौकशी केली, त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडे एकूण तीन कोयते, एक सुरा, एक चाकू अशी पाच धारदार हत्यारे मिळून आली. त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे तेरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम चार पंचवीस महाराष्ट्र प भारतीय हत्यार कायदा व सदोतीस एक तीन एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायदा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपींची नावे कार्तिक उर्फ चिन्या रामचंद्र वराळे राहणार इचलकरंजी, निखिल नितीन कांबळे वय एकोणीस वर्ष राहणार इचलकरंजी आणि अभिषेक अमर कांबळे वय वीस वर्ष राहणार इचलकरंजी अशी आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून पाच हत्यारे व एक मोटरसायकल असा पन्नास हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. यापुढेही अशाच कारवाया गुन्हेगारीवर आळा बसवण्यासाठी चालू राहतील.
Artha Rajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.